Mahesh Anand 90च्या दशकातील भयानक खलनायकच्या विचित्र आयुष्य आणि दुःखाचं अंतिम प्रवास. 90च्या दशकातील Bollywood मध्ये असे अनेक कलाकार होते जे खलनायक बनले आणि त्यांनी प्रेक्षकांना घाबरवलं, त्यांच्या मनात भीती निर्माण केली. पण प्रत्यक्ष जीवनात ते खूप सौम्य आणि शांत स्वभावाचे होते. पण काहींना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात खूप दुःखांचा सामना करावा लागला आणि काहींच्या नशिबी अत्यंत वेदनादायी मृत्यू आला. असाच एक अभिनेता होता Mahesh Anand. एकेकाळी Bollywood चा भयानक खलनायक असलेल्या Mahesh Anand यांचा मृत्यू इतका वेदनादायक झाला, हे जाणून सर्वांना धक्का बसला. Mahesh Anand यांनी 5 लग्न केली. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांचे तब्बल 12 महिलांशी अगदी खुलेआम संबंध होते, पण शेवटी मात्र ते एकटेच राहिले. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला, तेव्हा त्यांचा मृतदेह 3 दिवस घरात तसाच पडून होता, कुजत राहिलं आणि कोणीही ते घेण्यासाठी आले नाही. फक्त 5वी बायको आली होती. येथे आम्ही तुम्हाला महेश आनंदच्या 5 पत्नींबद्दल सांगत आहोत. त्यापैकी 3 अभिनेत्री होत्या, एक मॉडेल होती आणि एक ब्युटी पेजेंट विनर होती. महेश आनंदची पहिली पत्नी रीना रॉयची बहीण बरखा. Mahesh Anand यांचं पहिलं लग्न अभिनेत्री रीना रॉय यांची बहीण बरखा रॉयशी झालं होतं. त्या एक फिल्म प्रोड्युसर होत्या. बरखा आणि Mahesh Anand पहिल्याच नजरेत एकमेकांच्या प्रेमात पडले, पण लवकरच त्यांचं लग्न मोडलं. स्पॉटबॉयच्या वृत्तानुसार दोघांमध्ये खूप भांडणं व्हायची, अजिबात पटायचं नाही. अखेर दोघांचा घटस्फोट झाला. महेश आनंदची दुसरी पत्नी Miss India International. Mahesh Anand यांचं दुसरं लग्न Miss India International Erica Maria डिसूझासोबत झालेलं. हे लग्न 1987 मध्ये झालं होतं. या लग्नापासून Mahesh Anand त्रिशूल आनंद या मुलाचे वडील झाले. पण नंतर एरिका आणि Mahesh Anand यांचा घटस्फोट झाला. नंतर मुलगा त्रिशूलनं त्याचं नाव बदलून अथनी वोहरा असं ठेवलं. एरिकाच्या फेसबुक अकाउंटवरील माहितीनुसार ती आता ओंटारियो मिनिस्ट्री ऑफ हेल्थ में नर्सिंग कोऑर्डिनेटर आहे. अभिनेत्री मधु मल्होत्राशी तिसरं लग्न. Mahesh Anand यांचं तिसरं लग्न 80च्या दशकातील अभिनेत्री मधु मल्होत्रासोबत झालं होतं. दोघांनीही 1992 मध्ये लग्न केलं. मधु मल्होत्रानं कर्ज आणि सत्ते पे सत्ता सार.